प्रेक्षकांचा. आणि आता परत एक वेळा या सामन्याला सुरुवात होईल. तो ट्विस्ट आला, मॅच थांबली होती आणि परत एक वेळा तो सामना आता सुरू होतोय. रेस्ट ऑफ इंडिया विरुद्ध बेस्ट ऑफ रायगड.
एकच मिनिट घेतो सर. या ठिकाणी रायगड टीमची आतापर्यंतची कामगिरी पाहता गुरुत्व महेश मोहिते यांच्याकडून रायगड टीमसाठी 25,000 रुपये या ठिकाणी देण्यात येत आहेत.
भरपूर मोठी पारितोषिक लागतील, सातत्याने लागतील, परंतु आता लगेच सामना सुरू करायचा आहे. दोन्ही team, Yogesh Penkar fighter jet मैदानाच्या आतमध्ये ॲज अ विकेट कीपर.
आणि या ठिकाणी वेशवी ग्रामपंचायतीचे सन्मान्य सरपंच महोदय आदरणीय गणेश गावडे मैदानामध्ये उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतोय की आमदार साहेबांनी आपणास मंचावरती येऊन विराजमान होण्याची सूचना तथा या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. धन्यवाद.
पहिला डॉट बॉल, 11 बॉलचा खेळ आता शिल्लक आहे. करण अंबाला परत एक वेळा तयार या सामन्यामध्ये खेळण्यासाठी. टीमची धावसंख्या 37, 7 फलंदाज बाद आहेत. 8 ओव्हरचा सामना, परत एक वेळा मॅच सुरू होईल. अंपायर हॅरी तयार, करण अंबाला तयार, बॉलिंग मार्कवर मयूर वाघमारे तयार. दुसरा बॉल या सातव्या षटकातला करणसाठी. क्लीन बोल्ड, दांडी गोल, फलंदाज बाद. करण अंबालाची विकेट मयूर वाघमारेने घेतली आहे. फर्निचर तोडलंय, लाकूड तोड गोलंदाजी करत असताना मैदानाच्या आतमध्ये मयूर वाघमारे.
आणि मयूर वाघमारे याच्या.